आज श्रीरामगड संस्थान शेलूद येथे श्रीरामाची भव्य अशी आरती आणि उत्सव जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाच्या पर्वावर भारत क्रांती मिशनतर्फे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांसाठी आंदोलनाच्याही प पर्व हाती घेण्यात आले. नेमकं काय घडले बघूया.
जानकी सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, राम लक्ष्मण जानकी, राम
जय जिजाऊ. शेतकऱ्याची कर्जमुक्ती, शेतकऱ्याची कर्जमुक्ती, शेतकऱ्याची कर्जमुक्ती. हर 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 हर. या अभियानाच्या पाठीमागे उभा राहील. अखत्यारीमध्ये येत नाही, तो केंद्राच्या अखत्यारीमध्ये येतो आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये केंद्रासोबत सुद्धा फाईट करावं लागणार आहे चांगल्या पद्धतीनं. तुम्ही पाहिला असेल, ज्यावेळेस आपण दोन हजार सतराला पहिली कर्जमुक्ती केली, छत्तीस हजार कोटीचा पॅकेज द्यायला लावलं, त्याच्यानंतर सात रुपये दुधाचा भाव द्यायला लावला, राज्याचा कृषी मूल्यांकन आयोग आपण त्या ठिकाणी स्थापन करायचं एक संघटन राष्ट्रीय पातळीवर किसान क्रांतीच्या माध्यमातून उभं राहिलं. आणि तुम्ही पाहिलं सतरा महिने तिकडचे शेतकरी असेल, युपी असेल, त्याच्यानंतर हरियाणा असेल, दिल्ली असेल, पानिपत असेल, तिकडच्या सर्व शेतकऱ्यांनी सतरा महिने दिल्ली जाम केली असेल, त्याचा आपण सर्वजण इतिहास पाहतो. आणि तशाच पद्धतीनं पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं चांगल्या पद्धतीनं ताकदीनं आपलं उभं राहायचं आहे. आणि म्हणून याच माध्यमातून आज श्रीरामनवमीच्या माध्यमातून आज चांगला दिवस आहे. आपण या ठिकाणी कार्यक्रमाची शेवट करत जाताना नंतर क्रांतीची मशाल पेटून आज खऱ्या अर्थानं आपण क्रांतीची सुरुवात करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागं आपल्या ताकदीने उभं राहायचं आहे. कुठल्याही पद्धतीनं कोणीही शेतकरी आत्महत्या करणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही पाहिला असाल शेतकऱ्याच्या रोज सात ते आठ आत्महत्या मराठवाड्यामध्ये होता, पण त्याची कुठेही आता बातमी येत नाहीये. सुरुवातीला बातम्या यायच्या, पण आता सरकारने त्या सुद्धा बातम्या दाबून टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला गाव पातळीवरती एक चांगल्या पद्धतीनं वक्ते तयार करावं लागणार आहे, गाव पातळीवर चांगल्या महिलांचं संघटन उभं करावं लागणार आहे. आणि भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून जो काही आपला संकल्प आहे, एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत आपला संवाद करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महाराणा प्रताप असेल, महाराणा प्रताप असेल, त्यानंतर अहिल्याबाई होळकर असतील, यांचे जे काही विचार होते आपल्याला खऱ्या अर्थानं ते गाव पातळीपर्यंत घेऊन जायचं आहे. आणि महामानवाच्या विचारातून पुन्हा एकदा देश आपला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य करायचा आहे. स्वातंत्र्य म्हणजे एकोणीसशे
रामनवमीच्या सर्व हिंदू धर्मीय हिंदू राष्ट्राला शुभेच्छा. हा जो भारत क्रांती मिशन छावा या नावाने आज इथं श्रीरामगडावर बैठक आयोजित केली होती आणि नेहमीच या रामगडावर आम्ही येत असतो. इथून एक शेतकऱ्यांना कर्जमाफ ही झाली पाहिजेत या विषयावर आज चर्चा झालेली आहे. आम्ही या निमित्ताने एवढंच सांगू का इलेक्शनच्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्याने कर्ज माफ करा असं म्हटलं नव्हतं. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स्वतः आमचं सरकार आल्यावर आम्ही उतारा कोरा करू, कर्ज माफ करू अशी घोषणा त्यांनी स्वतः केली होती आणि ती घोषणा त्यांना त्यांच्या पक्षांना, आघाडीतल्या सगळ्या पक्षांना लागू आहेत. आज अजित पवार काही दिवसापूर्वी म्हणाले का आम्हाला माहीत नाही, आम्ही असं बोललो नव्हतो, पण ज्या फडणवीस साहेबांमुळं तुम्ही सत्तेत आहात त्यांना तुम्ही मानत नसाल तर मग राजीनामे देऊन घरात बसा, अन्यथा शेतकऱ्यांच्या तोंडावर मारू नका, शेतकऱ्यांना हमी भाव द्या. राष्ट्रवादी या पक्षाने कुठली तरी एखादी भूमिका शेतकऱ्यांसाठी निभावली पाहिजे आणि शिंदे साहेबांनी याच्यामध्ये घरात बसून राहिलं नाही पाहिजे. जरीही ते मुख्यमंत्री नसतील पण शेत महाराष्ट्रातले शेतकरी त्यांनाच मुख्यमंत्री मानतायत हे शिंदे साहेबांनी ध्यानात घेतलं पाहिजे. शिंदे साहेबांनी चांगली भूमिका घेऊन शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, हमी भाव आणि ज्या युवकांना कर्ज पाहिजेत त्या युवकांना कर्ज, आईवडिलांची एन ओ सी नसल भेटत शेतीची तरी त्याच्या क्रेडिटवर शेती व्यवसायासाठी, शिक्षणासाठी कर्ज मिळालं पाहिजेत. याच्यासाठी शिंदे साहेबांनी याच्यात भाग घ्यावं, कारण शिंदे साहेबांवर महाराष्ट्रातल्या जनतेचा अजून विश्वास मोठा आहे. त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नये अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि ती भूमिका ते निभावतील असा आम्हाला विश्वास आहे. पण अजितदादांनी नेहमीच भूमिका कधीही मागं पण त्यांनी अशीच भूमिका घेतली होती, पाणी नाही मग मी काय तळा बंधाऱ्यात मुतू का, अशी भूमिका त्यांच्या आम्ही ऐकलेल्या आहेत, पण त्या त्यांच्या भूमिका निभवत असतात. शिंदे साहेबांना आमची विनंती राहील, फडणवीस साहेबांना विनंती राहील का आपल्याकडं पाहून लोकांनी मतदान केलेलं आहे, तुम्ही चांगल्या मताने तुमचं सरकार चांगलं काम चालू आहेत आणि आम्हाला सुद्धा अनुभव आहेत का आम्ही सोळा वर्षापासून पानिपतला जात असताना फडणवीस साहेबांनी हरियाणाला येऊन तिथं पानिपतला मराठा शौर्य दिनाच्या दिवशी घोषणा केलेली आहे का इथं स्मारक होईल, शत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी दहा एकर जमीन घेतली जाईल, शौर्य दिनाचा कार्यक्रम होईल, अशा घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही शेतकऱ्यांची एकच आठवण राहील, त्यांनी दिलेला शब्द पाळावं, श्रीरामाला त्यांनी मानावं आणि त्यांनी दिलेला शब्द शेतकऱ्यांसाठी पूर्ण करावं. या निमित्ताने आम्ही दोन महिने या याची प्रतीक्षा करू. पण आम्ही काकडे पाटलांच्या आणि आमचे विजय पाटील, परमेश्वर नलवडे पाटील, आमची सर्व टीम महाराष्ट्रभर फिरणार आहोत. त्या शब्दाची आठवण करून देत आम्ही त्यांना कर्जमाफीला द्यायला मा भाग पाडणार आहोत. अजितदादाला म्हणा, तुम्हाला जरी द्यायची नसेल तर मग तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला येऊन आम्ही धडे शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण नाशिक जिल्ह्यामध्ये आमच्यासारख्या सामाजिक संघटनेने पहिला पुढाकार घेतला म्हणून त्यांचे एवढे आमदार निवडून आलेले आहेत. आणि अजित पवारांमध्ये दम असेल तर त्यांनी त्यांच्या अख्ख्या आमदारांचे राजीनामे घ्यावं आणि परत स्वबळावर निवडून येऊन दाखावं. तेव्हा आम्ही अजित पवारांना सांगू, तुम्ही खरा हिरा आहेत का गारगोटी आहेत हे आम्ही तुम्हाला ओळख करून देऊ शेतकऱ्यांची. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना काय पाहिजेत हे बी जे पीला लोकसभेला बघितलेलं आहेत. कांद्याविषयी काय झालं आणि किती खासदार पडले, शेतकऱ्यांचा नाद अजित पवारांनी करू नये, उलटं आठवण द्यावं का जर पवार आपले फडणवीस साहेब जर बोलले असतील तर आम्ही त्यांना प्रयत्न करू, कॅबिनेटमध्ये विषय काढू का शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी दिली पाहिजेत, अशा विषयावर यावं. काहीतरी त्यांचे मंत्री काहीतरी बराळतात, त्यांचे नेते काहीतरी बराळतात, कुठंतरी शेतकऱ्यांचं आमचं लक्ष केंद्रित वेगळ्या ठिकाणी नेतात, हे आम्हाला योग्य वाटत नाही. आम्ही आता थांबणार नाही, दोन महिने ही वाट बघू, अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही भारत क्रांती मिशनच्या वतीनं, छावा संघटनेच्या वतीनं आम्ही करणार आहोत. याची दखल शासनाने घ्यावं.
नमस्कार, मी अवधूत शिंदे पाटील. आज महाराष्ट्रातील हिंदुस्थानमधील सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. या रामनवमीनिमित्त भारत किसान मिशनतर्फे आपण शेतकरी कर्जमुक्ती ही महाअभियान राबवणार आहोत. आज शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन महाराष्ट्रामध्ये सत्ता आलेली आहे, पण शेतकऱ्याचे भावाला माल मालाला भाव भेटत नाही आणि शेतकऱ्याला जे लागते, रासायनिक खत लागते, बी बियाणं लागते, फवारायला जे औषध लागते, त्याचे भाव तीनपट वाढवले. एकीकडून भावाचा मा मालाचा भाव कमी केला आणि त्याला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या तीनपटी वाढले. शेतकऱ्याची रोजमजुरी वाढलेली आहे, शेतकऱ्याचे औषध औषध मार्ग वाढलेले आहे, त्यांचे बी बियाणं वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी हा संकटात सापडलेला आहे आणि शेतकऱ्याला मदत करणे हे शासनाचं, सत्ताधाऱ्यांचं हे कर्तव्य असते. तो गोरगरीब असतो, तो संघटित नाही आहे.
आणि फक्त शेतकऱ्याने संघटित व्हावं हे बोलून उपयोग नाही आहे, कारण बहुसंख्य जो असतो शेतकरी तो संघटित होऊ शकत नाही. म्हणून शासनाने उदार मताने शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. शेतकऱ्याला लागणारे रासायनिक खतं असतील, बी बियाणे असतील, औषधे असतील, ते जे भाव कमी करावे, जी लूट होती शेतकऱ्याची ती कमी करावी अशी आमची मागणी आहे. आणि आपण सत्तेमध्ये येते वेळेस मागणी केलीच होती, तशी फडणवीस साहेब या मागणीला जागतील असे आम्हाला अपेक्षा आहे. आणि या महाराष्ट्रातील तमाम जनतेचा विश्वास एकनाथरावजी शिंदे साहेबावर आहे. ते शेतकऱ्याचे लेकरं आहेत आणि त्यांना शेतकऱ्याची गोरगरिबाची जाण आहे शिंदे भाऊ म्हणल्याप्रमाणे. आणि आमचाही अजूनही विश्वास शिंदे साहेबावर आहे आणि ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं करायला फडणवीस साहेबाला, अजितदादाला भाग पाडतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर नाही झालं तर भाऊ म्हणल्याप्रमाणे दोन महिन्यानंतर आम्ही रस्त्यावर उतरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.